नमस्कार, तर आज आपण आलेलो आहोत घोरपडी बीटी कवडी रोड इथे. तर आपल्याला आज एका ताईची मदत करायची होती आणि आपल्याला तिची माहिती मिळालेली होती की त्या ताईची परिस्थिती खूप वाईट आहे म्हणून. तिची मधल्या काळामध्ये जरा आजारी असल्यामुळं परिस्थिती खालावली गेली. ती स्वतः एकटी पायावर उभी आहे आणि ती मला सांगितलेलं आहे, हे वहिनी आहेत, हे कोरोना काळापासून आपल्याबरोबर जुडलेले आहेत.
नमस्कार.
तर वहिनी तुमच्याकडे मदत मागायला आली होती ना?
हो, ती पाडव्या दिवशी माझ्याकडे मदत मागायला आली होती. ती 500 रुपये मागत होती, पण माझ्याकडे नसल्यामुळं मी काय तिला देऊ शकले नाही. माझी पण एवढी परिस्थिती चांगली नाही आहे. मला माहीत होतं की तुम्ही खूप लोकांना मदत करता. कोरोना काळामध्ये पण तुम्ही खूप लोकांना मदत केली, म्हणून मी तुम्हाला फोन केला, त्यांना पण मदत करा म्हणून.
हां.
आणि त्या ताई मदत केल्यामुळे आल्यात.
तर वहिनीची आपली ओळख आहे, चांगले आहेत, तेही मदत करतात. पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप काही आता व्याप असतात. तर त्यांना ते खंत होती की माझ्याकडे त्यावेळेस नसल्यामुळे मी नाही देऊ शकले ताई, तर तुम्ही येऊन मदत करा तिची. तर ही संजना आहे. तुझं नाव पूर्ण?
संजना, संजना सेनापति.
तर हिला मराठी येत नाहीये, तर आपण हिच्याशी हिंदी बोलणार आहोत. तर संजना, आप मतलब कब से पुणे में हो?
हो गया 5 साल.
5 साल हो गए. और आपके हस्बैंड?
मेरा आदमी 5 साल छोड़ के गया.
छोड़ के मतलब?
5 साल हो गया, वो छोड़ के गया.
छोड़ के गया.
हाँ.
और आप कहाँ से हो?
उड़ीसा.
उड़ीसा से हो.
हाँ.
और आप पुणे में कैसे आए?
पुणे में ऐसे ही पहचान का था, इसलिए दोनों बच्चों को.
नहीं नहीं नहीं, आप कैसे आए पुणे में?
पुणे में सब काम करने के लिए आए.
आपके माँ बाप?
माँ बाप नहीं है.
नहीं है मतलब?
माँ बाप दोनों गुजर गए.
हाँ.
भाई बहन नहीं है, कोई नहीं है. नानी थी तो वो बचपन से पालती थी.
हाँ.
और वो आदमी का ऐसा जुड़ी हो गया. दो बच्चे होने के बाद वो छोटा बड़ा लड़का रहने का समय उसको भेज दिया था.
मतलब?
वो हॉस्टल में, अनाथ आश्रम में.
बड़े बेटे को?
हाँ, बड़े बेटे को.
आपके बेच दिया था?
हाँ.
किसने?
मेरा पति ने. बड़ा, हाँ, भेज दिया.
बेच दिया? और आपको पता था?
तो नहीं, नहीं मालूम था कुछ भी. बाद में वो लोग बोले कि थोड़ी दिन के बाद वो बोले बच्चे को लेके जाओ आप, उसकी माँ है. इसीलिए मैं कष्ट करके दोनों बच्चों को, एक छोटा भी बेटा है, दोनों बच्चों को मैं पालती हूँ. और अभी तो फिलहाल एक्सीडेंट हो गया, पैर में थोड़ा चोट लगा है.
आपका?
हाँ.
मतलब अभी आप ही सब घर चलाते हो?
हाँ, मैं ही घर चला.
ये आपका रेंट का घर है?
नहीं, भाड़े से है.
हाँ हाँ, वही भाड़े से है ना?
हाँ.
यहाँ पे कितना भाड़ा जाता है?
4000 है.
4000 रुपये जाता है. और आपके बच्चे?
दो, एक बड़ा है, दो लड़का है.
हाँ, दोनों को पढ़ा रहे हो आप?
हाँ, मैं दोनों को ही पढ़ाती हूँ.
आपके खुद के दम पे?
हाँ, खुद के दम पे.
तो आपके यहाँ तो आप यहाँ पे मतलब सामान वो कुछ नहीं दिख रहा. एक डब्बा आपने लिया है वहाँ पे और एक दो थाली दिख रहा है, एक पतीला दिख रहा है. आपके पास मतलब सामान
नहीं है उतना चाहिए.
और आप इसी में खाना बनाते हो?
हाँ.
तर तुम्ही बघू शकताय, हे ताट आहे तिचं कणिक मळायचं आणि हा तवा आहे. कसं तरी सिलेंडर आहे तिच्याकडं. काही लोकांनी मदत केलेलं आहे. ज्या ठिकाणी ती कामाला जाते त्या ठिकाणाहून काही लोक असतात. आज भरपूर लोक आहेत समाजामध्ये मदत करणारे. आपको ऐसा मतलब पति का कोई पता हो कभी लगा ही नहीं?
नहीं लगा.
नहीं लगा?
नहीं लगा.
मतलब कैसे वो कहाँ पे चला गया भाग के, कि क्या हुआ उसका साथ?
वो दूसरा शादी के.
दूसरा शादी किया?
हाँ.
और आपका अभी बताने वाला कोई नहीं है?
नहीं है.
ना माँ बाप, ना भाई बहन?
नहीं.
ना नाना नानी?
कोई भी नहीं है.
यहाँ पे कोई नहीं?
कोई नहीं.
और उड़ीसा में?
उड़ीसा में भी नहीं है.
नहीं है?
वो है पर कोई पूछते नहीं.
पूछते नहीं. अभी आप यहाँ पे अकेले रहते हो?
अकेले रहते हैं.
और यहाँ पे कितना भाड़ा देते हो इस रूम का?
4000.
4000 रुपये. और आपका छोटा बेटा कितने में पढ़ रहा है?
अभी चौथी में है.
और बड़ा?
अभी 10वीं में जाएगा, नौवीं खत्म हो गया.
10वीं में जाएगा. आप बच्चों को अच्छे से पढ़ा रहे हो?
हाँ.
बच्चों को अच्छे से पढ़ाओ, शिक्षा दो उनको. और अभी वो तो चले गया, मतलब पता नहीं. आप माँ हो तो माँ की एक जिम्मेदारी रहती है, बच्चों को अच्छे से शिक्षा दो, पढ़ाओ, अच्छे से उनको रखो, उनको एक संस्कार दो और दोनों का प्यार भी दो आप उनको. तर तुम्ही बघू शकताय, एवढी छोटीशी रूम आहे. इथं एक बाथरूम आहे, इकडं किचन आहे, हा बेड आहे आणि ह्या बेडवर हा तिचा लहान मुलगा आहे आणि हा मोठा मुलगा आहे. तर हा मुलगा ही तिच्या पतीने उड़ीसा में कहाँ पे बेचा था?
उड़ीसा में.
उड़ीसा में बेचा था इसको भी. तो अभी ये कितने साल से आप उसको लेके आए हो?
अभी हो गया 2-3 साल हो गए.
हा, तर 2-3 वर्ष झालं तिच्या नवऱ्याने ह्या मुलाला पण विकलं होतं उडीसाला नेऊन, पण तिनं खूप डेअरिंग करून तो मुलगा घेऊन आलेली आहे आणि आज दोन्ही मुलं तिच्या बरोबर आहेत आणि ह्या छोट्याशा रूममध्ये ती राहते. तिची खूप वाईट परिस्थिती कळली मला आणि खरंच सांगते मी, घरात तिच्या काही नाही, एवढे भांडे येतं आणि ती कामाला जाते, त्याच्यातच काही लेकराला करून घालते. तो पिठाचा डबा आहे तिथं. खूप म्हणजे एखाद्याची त्या ह्याच्यामध्ये तिचं सगळं तिखट मीठ काय दिसतंय ते काडीचं डबं वगैरे, कोलगेट, एवढं म्हणजे ह्याच्यातून पण तिने एक घर उभं केलंय. अजूनही तुझं चांगलं म्हणजे अभी आपका अच्छा हो जाएगा, आपके बच्चे बड़े होंगे, पढ़ाई करेंगे और ये दिन भी चले जाएंगे. आप हिम्मत मत हारो, हाँ, और आपको करना है कुछ ना. आणि मराठी येते तुला? येतं मराठी? कसं आहे तू, बरं आहे का आता? काय वाटतं तुला, काय व्हायचं शिकून मोठं? आर्मीमध्ये जायचंय. आणि तुला?
डॉक्टर व्हायचंय. तर एकाला आर्मीमध्ये जायचंय, एकाला डॉक्टर व्हायचंय आणि हे त्या संजनाचं पण स्वप्न आहे. आपको पढ़ाना ना इनको?
हाँ, पढ़ाना है अच्छा.
हिला मराठी येत नाही, पण हे लेकरं लहानपणापासून वाढल्यामुळं लेकराला मराठी येते. हे उडीसाचे पण. आणि आईची काळजी घेणार का तुम्ही दोघं?
घेणार ना.
हा, घेणार? आई चांगली आहे का?
चांगली आहे.
तुम्हाला सगळं खायला प्यायला घालते ना?
हा.
कपडा लत्ता वगैरे सगळं बघते ना, शाळेचं वगैरे? तुला वाटतं ना मोठं होऊन आपल्या आईची पण आपण सेवा केली पाहिजे?
हो.
हा, करणार ना?
हा.
तर हा तिचा मोठा मुलगा आहे. तर खरंच मुलगा मोठा झालाय, 10वीला जाणार आहे ह्या वर्षी. तर तू तुझ्या आईची काळजी घे. हा, तिला नाही आई वडील ना बहीण भाऊ ना तिचं कोणीच नाहीये, ते उडीसाचे, माहितीये ना? तर एक जिम्मेदारी आहे आता तुझ्यावर. तू 10वीला चाललाय म्हटल्यावर तुला लहान वयात मोठी जबाबदारी आहे तुझ्यावर. हा, तू पण डॉक्टर होऊन लवकर जबाबदारी घ्यायची आईची. हा, तर आपण आज आलेलो आहोत संजनाकडे आणि असं काही नसतं देण्या म्हणजे आपण देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं. आणि एक आपण छोटीशी मदत केलेली आहे की आईला, ज्या घरामध्ये पुरुष नसतो किंवा कुणाचेही मदतीचे हात नसतात नातेवाईकाचे, आज ती कुठून कुठवर आले पुण्यामध्ये, महाराष्ट्रात, उडीसावरून. आज नानी बरोबर मोठी झाली. आई वडील तर कधी आपके माँ बाप बचपन में ही गुजर गए थे?
हाँ, बचपन में ही गुजर गए.
आपको पता ही नहीं चला?
नहीं पता है.
तर खूप लहान असताना आई वडील गेलेले आहेत तिचे आणि तिने लहानाची मोठी अनाथ झाले आई, बिना लेकराचं, बिना आई वडिलाचं लेकरू, अनाथ लेकरू आजीने वाढवलं. पण ह्या लेकराला कोणीच नाहीये हिच्याशिवाय. हीच आहे तिचं गणगोत, हीच आहे त्यांची आई वडील सगळं. तर आज ही खंबीरपणे उभी आहे. खरंच अशा भरपूर आहेत माता मावल्या की पतीनी जरी सोडून गेलं, जरी ह्या म्हणजे जगातून पती गेले तर त्यांचे संसार केले, त्यांचे मुलं मोठे केल्यात सांभाळून. आणि काही लोक निघून जातात बायकोला टाकून तसेच दुसऱ्या महिलेबरोबर, तर त्याही लोकांचा संसार आज अशा महिला पुढे होऊन उभे करतात आणि त्या दोन लेकरांसाठी जगतात स्वतःला विसरून. तर आज संजना पण त्याच्यातलीच एक आहे. खूप चांगली मुलगी आहे, हुशार आहे. तिला मराठी येत नसतानाही ह्या पुण्यामध्ये एकटी, पण तिच्याबरोबर बरेचसे लोक आहेत तिथं जुळलेली, तिला मदत करतात, म्हणजे तिच्या लेकराच्या शिक्षणासाठी कुठं घालायचे काय. पण जो कोणी आपापल्या संसारात आपापल्या परिस्थितीत गोंधळला जात असतो. मी पण काही खूप खूप मोठी मदत केलेली नाहीये, फक्त तिच्या लेकराला लागणारं पोटाला धान्य दिलेलं आहे थोडं आपल्या काही संस्थेच्या माध्यमातून. इथं तेल दिलेलं आहे मी. बाकीचं सगळं सामान तिला जे लागते ते मी दिलेलं आहे. खाली गहू, तांदूळ, तिला जे डाळ वगैरे काही लागते ते दिलेलं आहे. आपण खूप काही मोठं देऊन तिच्यावर हे करत नाहीये. फक्त एक माणुसकी म्हणून, एक माणसाचं कर्तव्य म्हणून, एक मोठी बहीण म्हणून, तिची आई म्हणून तिला मदत केलेली आहे. तिला आई वडील नाहीत, पण मी तुझी आई पण आहे आणि बहीण पण आहे.
हो.
काय संजना? तर म्हणजे तिला कळतच नाहीये मराठी आपण काय बोलतोय ते, पण ती हिंदी बोलूनच पुण्यामध्ये वावरली जाते, बरोबर?
हो.
तर आप मराठी सीखो थोड़ा थोड़ा.
हाँ.
बच्चों से सीखना मराठी, हाँ, बोलने के लिए, हाँ.
ठीक. ठीक.
तर संजनाला आपण मदत केलेली आहे इकडं थोडीशी आणि आज मलाही खूप आनंद वाटतोय की कुठं तरी मी एका आईच्या मदतीला धावून आले.
हो.
आणि वहिनी, तुम्ही खूप मोठी मदत केली आहे, कारण प्रत्येकाने असं एक आहे, मी एकमेकाला जर मदत करत गेलो तर कुठंतरी ती लेकरं वर्षानुवर्ष मोठे होतील आणि त्यांचेही दुःख दूर होतील, तीही कधीतरी आयुष्यात पुढं जातील आणि हीही दुःख त्यांचं दूर होईल आणि कधीतरी ती कुणाची तर मदत करण्याच्या पेक्षा मोठी होईल.
मोठे होतील, हो. योग्य होईल.
आणि तूही, आप भी किसी को, आप जब मिल जाएगा आपको, आप जब बड़े हो जाओगे, आपके बच्चे पढ़ लिख पाएंगे, तब है ना आप भी किसी की हेल्प करो. हाँ, आज आपको कोई हेल्प कर रहा है तो आप भी आगे जाके किसी की हेल्प करो.
हाँ.
और बच्चों को भी बोल रही हूँ मैं, इसको डॉक्टर बनना है, इसको आर्मी में जाना है, तो ये भी देश की सेवा के लिए ही बोल रहे हैं. डॉक्टर देवता रहता है, पता है ना आपको?
हाँ.
और आर्मी में तो बहुत बड़ी सेवा है देश की, तो उनके बच्चों के ख्याल कितने अच्छे हैं. तो आप उनकी माँ भी हो, बाप भी हो, आप उनका अच्छे से ख्याल रखो, ठीक है? और कभी भी आपको ज़रूरत लगी तो इस ताई को बात करो. ताई के माध्यम से मैं यहाँ पे आऊँगी. जो भी मुझसे जितना भी बन पड़ेगा, मैं उतनी आपकी हेल्प करूँगी. आज आपण छोटीशी मदत केलेली आहे, फुल नाही फुलाची पाकळी. आज आपल्या आसपास जर अशा महिला असतील ज्यांना मदतीची गरज असेल, तर तुम्हीही पुढे येऊन मदत करा त्यांची. धन्यवाद.